पोलिसांच्या वर्दीचा धाकच लय भारी, चोरून नेलेले बोकड आपोआपच आणून बांधले घरी. सध्या मांसाहारी हॉटेलांमध्ये ढावरा मटण थाळीची फॅशनच आली आहे. हॉटेल मालक यावंच लागतंय म्हणत ढावरा मटण थाळीचा बेत आखत आहेत. ग्राहकांच्या पसंतीनुसार त्यांना मटण उपलब्ध करून देण्यासाठी हॉटेल चालकांना दररोज बकऱ्यांचा शोध घ्यावा लागत आहे. हॉटेल व्यावसायिकांच्या सोबतच घरगुती खवय्यांना देखील मटण लागत असल्यामुळे बकऱ्यांचे दर वाढले आहेत. नेमक्या याच परिस्थितीचा फायदा गावातील भुरटे आणि फुटकळ लोक घेत असून गावातून बकरी गायब करीत आहेत. असाच एक प्रकार बार्शी तालुक्यातील धाकली पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या धामणगाव येथे घडला आहे. चोरून नेलेल्या बोकडाच्या तपासासाठी पोलीस गावात येत आहेत म्हणताच चोरट्याने पोलिसांच्या धाकाला घाबरूनच जेथून बोकड चोरून नेले होते तेथेच आणून सोडले. याबाबतची अधिक माहिती अशी की चंदाराणी रघुनाथ नागटिळक ह्या गावाबाहेर राहतात. केरसुन्या करून गुजराण भागवणाऱ्या या गरीब कुटुंबाला देवदेव करण्याची इच्छा होती. त्यानुसार त्यांनी शेळ्या सांभाळून बोकडे वाढवली होती. रविवारी दुपारी चारच्या सुमारास किराणा साहित्य आणण्यासाठी त्या गावामध्ये आल्या. याचा फायदा त्या भुरट्या चोराने उचलला आणि दारात बांधलेले बोकड लंपास केले. चंदराणी गावातून साहित्य घेऊन जेव्हा घरी आल्या तेव्हा त्यांना दारात बांधलेले बोकड दिसले नाही. त्यांना वाटले सुटले असेल म्हणून त्यांनी घराशेजारी इतरत्र रात्रभर हुडकले, पण बोकड कुठेही आढळले नाही. तेव्हा त्यांना विश्वास झाला की आपले बोकड कुणीतरी चोरूनच नेले आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी धामणगावचे पोलीस पाटील गणेश मासाळ यांच्याकडे जाऊन त्यांनी बोकड चोरून नेल्याची हकीकत सांगितली. पोलीस पाटील गणेश मासाळ यांनी देखील तात्काळ वैराग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांना मोबाईलवरून संपर्क साधत संपूर्ण घटनाक्रम सांगितला. दरम्यान या दोघांच्याही चर्चा सुरू असतानाच पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांनी पोलीस पाटील गणेश मासाळ यांना एक आयडिया सांगितली. त्यानुसार पोलीस पाटलांनी ती आयडिया राबवण्यास सुरुवात केली आणि अवघ्या एका तासातच रिझल्ट पाहायला मिळाला. गावातील चौकात जेव्हा वैरागचे पोलीस बोकड शोधण्यासाठी येणार आहेत अशी चर्चा झाली, त्याच वेळेस ही चर्चा चोराच्या कानी गेली. त्यामुळे घाबरलेल्या चोरट्याने कसलाही विचार न करता सरळ जिथून बोकड चोरून नेले होते त्या ठिकाणी नेऊन सोडले. त्यामुळे अठरा तासानंतर का होईना पण बोकड जिवंतपणे परत मिळाले याचा आनंद चंदाराणी यांना झाला. त्यांनी वैराग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांचे आभार मानले आहेत. येरवी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला की तपास लागण्यासाठी महिने वर्ष यांची वाट पाहावी लागते. मात्र धामणगाव येथे घडलेल्या या बोकड चोरी प्रकरणी गुन्हा दाखल होण्यापूर्वीच त्याचा निकाल लागल्याचे स्पष्ट झाले आहे. पोलिसांच्या या धाकामुळे चोरीला गेलेले बोकड सुखरूप परत मिळाले.
चंदाराणी रघुनाथ नागटिळक, राहणार धामणगाव. गावाबाहेर माझं घर आहे.
तिथं माझ्या चार शेळ्या बांधल्या होत्या. त्याच्यातली एक शेळी काल माझी चार वाजता गेली. चार वाजता शेळी गेल्यावर मी खाली चहा पावडर आणायला गेले होते. एक पाच मिनिटात माझी शेळी गेली. तिथून मी पोलीस पाटलाच्या घरी गेले. पोलीस पाटलाला म्हणलं, माझं बकरं एक गेलंय चोरीला. पोलीस पाटलाने पुन्हा मग गाडगे साहेबाला फोन केला आणि म्हणाले की आमचं धामणगावातलं एक बकरं गेलेलं आहे. मग मी त्यांचं नाव घेतल्या घेतल्या माझ्या दारात बकरं लगेच आलं. मी त्यांचा आभार मानते.